अशीच एक फॅमिली एका घाटातनं प्रवास करते.
हं.
त्या घाटामध्ये त्या पॉईंटला आल्यानंतर त्याची गाडी बंद पडली. त्याच्या गाडीमध्ये एक ज्येष्ठ व्यक्ती जी त्याला सांगते की उतरू नको गाडीतनं, तू गाडीतच बसून राहा काही झालं तरी.
हं.
तो ते पाणी शोधायला इकडे जातोय आणि इकडे गाडीमध्ये फॅमिली आहे. तो जिथं पुढे जातोय तिथं बघतोय तर त्याला असं दिसतंय की त्याची फॅमिली तिथं पडली आहे, त्याची गाडी दरीत गेली आहे. तो माणूस ज्यावेळेस गाडीपाशी येतो त्यावेळेस एक वयस्कर माणूस येतो आणि म्हणतो मला लिफ्ट द्या. बरं, गाडी बंद पडलेली असते ती गाडी पण चालू होते.
बापरे!
हा माणूस गाडीमध्ये बसल्यानंतर गाडी चालू होते. मागं बसलेला माणूस फक्त म्हणतो भिवू नकोस, निवांत जा, मी तुझ्या पाठीशी.
बापरे! हां.
आणि मागं वळून बघतो तर मागच्या गाडी सीटवरती कोणीच नाही.
बापरे! सर, मागच्या एपिसोडमध्ये तुम्ही सांगितल्याप्रमाणे तुम्ही जो फ्लॅट घेतला होता त्यात तुम्हाला निगेटिव्ह एनर्जी जाणवत होती. सतत कोणी ना कोणी तुमच्या मागे राहायचं किंवा तुमची लहान मुलगी कोणासोबत तरी खेळताना दिसायची आणि त्या निगेटिव्ह एनर्जीचा इम्पॅक्ट तुमच्या व्यवसायावर, तुमच्या संसारावर असेल, तुमच्या तब्येतीवर किंवा बाकीच्या गोष्टींमध्ये जाणवत होता कंटिन्युअसली. तर हे इतकं सगळं होत असताना तरी तुम्ही एक सुखरूपपणे त्या फ्लॅटमधून बाहेर निघाले, तर ते कसं शक्य होतं?
आणि काय असतं ना की कुठलीही निगेटिव्ह एनर्जी तुम्हाला पहिल्यांदा तुमच्यावरती अटॅक करते किंवा तुम्हाला हार्म करते, ती तुम्हाला मेंटली ब्रेकडाऊन करते.
ब्रेकडाऊन करायचं
कारण मेंटली ब्रेकडाऊन करते याचं कारण असं की पॉझिटिव्हिटी असेल तर तुम्ही सगळ्या गोष्टींना फेस करता. निगेटिव्हिटी आल्यानंतर तुम्ही प्रत्येक गोष्टीकडे निगेटिव्ह अँगलनीच बघता आणि तुम्ही कुठल्याच गोष्टीला फाईट करू शकत नाही, थांबू शकत नाही ती गोष्ट.
किंवा जास्त मिस्टेक्स करायला लागतो.
जास्त चुका करतो आपण किंवा कुठेतरी माणूस डिप्रेशनमध्ये जातो.
एक्झॅक्टली.
तर आपण त्याला सायंटिफिकली काही कारणं दिली तरी एक बेसिक कारण त्याच्या मागचं काय की तुमच्यातली पॉझिटिव्हिटी कमी झाली आणि तुमच्यातली निगेटिव्हिटी वाढली, म्हणजे तुम्ही डिप्रेशनमध्ये गेलात. ती निगेटिव्हिटी जास्त वाढली की तुम्ही डिप्रेशनकडे गेलात.
बरोबर. खरंय.
तर डिप्रेशनमध्ये जाऊ नये म्हणून काय मार्ग सांगतात सगळेजण की बाबा एक तर तुम्ही चिंतन करा, नाम घ्या किंवा मेडिटेशन करा.
हम्म.
आता नवीन शब्द आणि ह्याच्यामध्ये की तुम्ही ध्यान धारणा करा, मेडिटेशन करा. मेडिटेशन म्हणजे काय तर थोडक्यात तुम्ही जो गुरु मानता, ज्याची पूजा करता, ज्याचा धावा करता, त्याच्या पाठीमागं जा, त्याला त्याचं नाव घ्या आणि त्याला सांगा की तुझी पॉझिटिव्ह एनर्जी माझ्याकडे ट्रान्सफर कर.
हम्म. बरोबर.
ते करतो त्यावेळेस त्या गोष्टी तिथं कमी होतात. आता त्या घरामध्ये होतं काय की ह्या सगळ्या गोष्टी जरी घडत असल्या तरी सायमल्टेनियसली कुठेतरी माझ्या घरामध्ये माझे वडील हे थोडेसे धार्मिक असल्यामुळं ते सतत त्यांची ती पूजा अर्चा चालायची, त्यांचा जप चालायचा, त्यांच्या त्यांच्या वेळेनुसार ते ते जेवढा वेळ जे जप पहिल्यापासून करायचं तेवढा ते जप करायचे.
हम्म. हम्म. हम्म.
कदाचित असं होतं की त्यांची जी पॉझिटिव्हिटी होती तर तो घरातला कर्ता पुरुष असल्यामुळे आपल्या घरामध्ये बाप हा माणूस, बाप माणूस म्हणून आपण कर्ता पुरुष वगैरे सगळं तेच असतं.
हम्म. हम्म. तेच असतं.
तर त्यांचं जे प्रोटेक्शन आमच्या घराला आहे किंवा होतं त्या प्रोटेक्शनमुळं किंवा घरामध्ये आई होती जी आम्ही किती आई आहे म्हणजे ती आम्ही किती जरी मेंटली खचलो किंवा किती जरी निगेटिव्ह विचार आले तरी घरामध्ये आई हे माध्यम असं असतं की ती तुम्हाला सतत सांगत असते की सगळं चांगलं होईल.
हम्म. हम्म. हो.
आई आपल्याला पॉझिटिव्ह स्रोत देत असते, धीर आधार सगळं.
धीर, आधार सगळंच.
तर त्या काळामध्ये असं होतं की मला खूप वाटायचं की अरे माझं सगळं चुकतंय, माझं काहीच बरोबर होत नाही.
हं.
तर घरामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवण्याचं काम किंवा त्या निगेटिव्ह एनर्जीला काउंटर करण्याचं काम कदाचित ती वडिलांची धार्मिक वृत्ती होती, ती करते.
हं, हं.
आणि मला जे माझं मनोबल कमी होतंय किंवा त्याचा जो त्रास होत होता त्यातनं बाहेर काढण्याचं काम ही माझी आई करत होती.
हं. हं.
किंवा आईचा तो आशीर्वाद होता की आई आई सर अजूनही मला आई सांगत असते कुठल्याही मी गोष्टीमध्ये जरी मला असं वाटलं की यार काहीतरी हे होतंय, तर त्या वजाबाकीकडनं अधिककडे घेऊन जाण्याचं काम आई आयुष्यभर करत असते आपल्या, म्हणून ती आई सोबत असावी, आई सोबत असते.
हं, हं. खरं आहे. हो, हो.
तर त्या घरामध्ये आई बाप दोघांबरोबर म्हणजे जॉईंट फॅमिलीमध्ये का राहावं किंवा का राहतो आपण हिंदू धर्मानुसार, तर तसं एक ते महत्व त्या घरामध्ये कळलं की तुमच्या घरामध्ये तुमचे आई बाप असतील तर तुम्हाला ह्या असल्या निगेटिव्ह एनर्जी, निगेटिव्ह त्रास, गोष्टींचा त्रास होत नाही, कारण ते तुम्हाला त्यातनं प्रोटेक्ट करतात.
होत नाही. बरोबर आहे.
कारण त्या प्रोटेक्ट करण्यामागं एक तर तुमच्या घरामध्ये ते धार्मिक वातावरण ठेवतात, जे देव किंवा जो आपल्याकडे पॉझिटिव्ह शक्ती आहे, जे आपले गुरु आहेत, मी गोंदवलेकर महाराजांना मानतो, आई स्वामींना मानते, आई गोंदवलेकर महाराजांना मानते, वडील त्यांच्या पूजा अर्चेमध्ये त्यांचे इष्ट असतील त्यांना मानतात, त्यांची ते सतत पूजा करतात.
हं. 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 हं.
तर ह्या गोष्टीमुळे एक जरी किती निगेटिव्ह ताकद असली तरी शेवटी काहीतरी पॉझिटिव्ह असेल तर कुठं ना कुठं तरी त्याचा एक हे असतो की हे माझी लोक आहेत, त्यांना मी काय करू देणार नाही.
बरं. बरोबर.
तिथं कुठंतरी ते थांबतं, एक बॉर्डर असते की ह्या रेषेच्या पलीकडे येऊ नका.
बरोबर. एक बॉर्डर असते. हं.
ते तुम्हाला त्रास देतात, ती एनर्जी तुमच्यावरती हावी होते, त्रासदायक होते, पण कुठं ना कुठं तरी काही ना काहीतरी आपला पालक असतो, तो पालक पाठीमागं आपला थांबलेला असतो आणि तो तुम्हाला त्यातनं बाहेर काढायचा प्रयत्न करत असतो.
हं. हं. बरोबर.
जरी माझ्या कुटुंबाबरोबर किंवा आम्हाला ज्यावेळेस तो एक्सपिरियन्स आला तो कदाचित लोकांना काहीतरी वेगळं वाटेल, पण आपल्या याच्यामध्ये होतं की जरी तो एक्सपिरियन्स आला तरी त्यातनं आम्हाला वाचवणारं कोणतरी आमच्या सोबत होतं, ज्यांनी आम्हाला लवकरात लवकर आणि वेळेत तिथनं सोडवलं, वेळेत आम्हाला बाहेर काढलं आणि वेळेत आम्ही परत व्यवस्थित मार्गाला आलो.
हं. हं. हो. हं. खरं आहे, खरं आहे.
तर त्यासाठी ते घरामध्ये स्पिरिच्युअल वातावरण असावं, ते माझ्या घरामध्ये आहे.
बरोबर.
आणि तेव्हापासून कदाचित मी महाराजांना जास्त मानायला लागलो की कोणतरी पाठीराखा गुरु आहे, त्या गुरुने आपल्याला तिथनं बाहेर काढलं आणि आता गुरुचा आशीर्वाद असल्यानंतर आपण चालतो पुढं.
हं. हं. चालतंय. सर, असेच काही अनुभव असतील की गुरूंवर श्रद्धा असल्यामुळे बऱ्याच गोष्टी सोप्या होतात.
आता कसं आहे ना की मी जोपर्यंत आता हे तुम्हाला अनुभव सांगतो, ह्या लेखक
हं. हं.
तुम्ही लेखन माझं वाचल्यानंतर त्यातनं काही गोष्टी आहेत, त्या गोष्टी, तर प्रत्येक गोष्ट जी आपण लिहितो ना किंवा प्रत्येक गोष्ट लेखक घेतो ना, हे तुमच्या आजूबाजूला घडलेली गोष्ट असते. त्या गोष्टीवरती तुम्ही तुमचे काही प्रसंग त्याच्यामध्ये जमा करता आणि गोष्ट लिहिता.
बरोबर.
तर एक प्रवासाचा सोबती नावाची माझी गोष्ट आहे, ती स्वामींच्या अनुभवावरती आहे.
हं.
आता एका घाटातनं एक फॅमिली प्रवास करते असं धरून चाला, ती प्रवास करताना त्या घाटामध्ये एक स्पॉट असा आहे की जिथं बऱ्याच वेळा ऍक्सिडेंट होतो,
बरोबर. हं. अच्छा.
बराच वेळा ऍक्सिडेंट होतो. हे आपल्याला आपण वाचतो की ऍक्सिडेंट झाला, पण आपण जनरली त्या गोष्टीकडे असं म्हणतो की यार काय रस्ता नीट नाहीये, तिथं स्लोपच जास्त आहे, तिथं हेच जास्त आहे.
हं. हं. हं.
शास्त्रीय कारण आपण शोधतो, कारण आता आपण खूप जास्त ऍडव्हान्स झालो.
हं. हं.
पण कुठं ना कुठं तरी प्रत्येक घाटामध्ये एक काहीतरी असा पॉइंट असतो की जिथं शास्त्रीय कारणापेक्षा अशास्त्रीय कारण किंवा एक वेगळं कारण असतं जे तुमच्या आमच्या समजण्याच्या पलीकडे असतं.
हं. हं. पलीकडे असतं.
ज्यावेळेस अशा गोष्टी तुमच्या समोर येतात त्यावेळेस ते सफर करतात लोक त्यातनं, किंवा त्यांना ज्यांना त्रास होतो ते कदाचित सांगायला तुमच्या पाठीमागे तिथं नसतात, म्हणून तुम्हाला ते कारण कळत नाही.
हं. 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 हं.
पण त्याच प्रवासामध्ये जर तुमच्यासोबत तुमचा गुरु असेल तर तो तुम्हाला त्या प्रवासातनं सुखरूप बाहेर काढतो.
हं. बरोबर.
अशीच एक फॅमिली एका घाटातनं प्रवास करते.
हं.
त्या घाटामध्ये त्या पॉईंटला आल्यानंतर त्याची गाडी बंद पडली.
हं.
गाडी बंद पडल्यानंतर त्यांनी बघितलं तर गाडीतलं पाणी संपलंय.
हं.
तो पाणी शोधायला खाली उतरला.
हं.
त्याच्या गाडीमध्ये एक ज्येष्ठ व्यक्ती जी त्याला सांगते की उतरू नको गाडीतनं, तू गाडीतच बसून राहा, काही झालं तरी पण उतरू नको.
हं. हं.
पण ते आपल्याकडं कसं आहे की मी खूप ॲडव्हान्स किंवा मला सगळं कळतं, न ऐकता तो गाडीतनं उतरतोय.
हो. बरोबर. हं.
तो ते पाणी शोधायला इकडं जातोय आणि इकडं गाडीमध्ये फॅमिली आहे आणि तो जिथं पुढं जातोय तिथं बघतोय तर त्याला असं दिसतंय की त्याची फॅमिली तिथं पडली आहे, त्याची गाडी दरीत गेली आहे, त्याची फॅमिली तिथं पडली आहे.
हां.
जो सगळा भास आहे
बरोबर. हां.
जे नाहीच आहे. म्हणजे थोडक्यात काय आहे की कुठलीही गोष्ट तुमच्यासोबत घडताना तुम्हाला ते भास होत जातात.
हं. हं.
ते भास तुम्हाला दिसतात की हे माझ्या जवळचा माणूस आहे, हे हा माझा इथं पडलाय, ट्रॅप सारखं.
हं. ट्रॅपसारखं असतं. हं.
आणि मग तुम्ही त्या ट्रॅपमध्ये ओढलं जाता.
हं.
तर त्या ठिकाणी माणूस ओढला जातो म्हणजे काय, तो पटकन त्या गाडीपाशी परत येणार, तो गाडीमध्ये बसणार, गिअर टाकणार आणि कशी बशी वाकडी तिकडी गाडी चालून तो धडकणार, दरीत जाणार, कुठं ना कुठं तरी काहीतरी जाणार.
धडकणार.
तो फायनल गोल काय आहे की तिथं तो मरणार आहे किंवा तिथं त्याचं काहीतरी होणार आहे, हा त्याचा फायनल गोल आहे तिथं.
हं. हं.
पण जर ती तुमची वेळच नाहीये, ती तुमची जायची वेळ नाहीये किंवा ती तुमची खराब वेळ नाहीये आणि तुम्ही तुमचा गुरु सोबत आहे, तर मग तो माणूस ज्यावेळेस गाडीपाशी येतो त्यावेळेस एक वयस्कर माणूस येतो आणि म्हणतो मला लिफ्ट द्या.
बरोबर. हं. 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 हं.
आणि हा माणूस लिफ्ट द्या ह्या परिस्थितीमध्ये पण तो गाडीमध्ये बसवतो त्याला, कारण जो मागं म्हातारा माणूस बसलाय तो त्याला सांगतोय की ह्याला घे गाडीमध्ये.
हं. हं.
तो गाडीत बसतो आणि तो सांगतो की आता बिंदास चल, मी तुझ्या सोबत आहे.
हां.
बरं, गाडी बंद पडलेली असते ती गाडी पण चालू होते,
बापरे!
कशी चालू होते, काय चालू होते काही माहित नाही.
हं.
हा माणूस गाडीमध्ये बसल्यानंतर गाडी चालू होते.
हां.
तो प्रवास जो घाटातला आहे तो घाटातला प्रवास चालू राहतो.
हं.
एक पर्टिक्युलर बॉर्डरच्या पलीकडे गेल्यानंतर, सिटीमध्ये आल्यानंतर, माणसांमध्ये आल्यानंतर हा माणूस फक्त मागे बसलेला माणूस फक्त म्हणतो भिवू नकोस, निवांत जा, मी तुझ्या पाठीशी.
हं. बापरे!
आणि ज्यावेळेस तो त्या मनस्थितीतून बाहेर येतो आणि गाडी थांबवलीच नाहीये त्यांनी, आणि मागे वळून बघतो तो मागच्या गाडी सीटवरती कोणीच नाहीये.
हां. बापरे!
मग आता हा ज्या माणसाने अनुभव घेतलाय त्याच्यासाठी तो अनुभव त्याच्या आयुष्यभराची पुंजी आहे.
लाख मोलाचा. Yes, yes, yes.
पण हे जर मी कुणाला शास्त्रीय दृष्ट्या हे असं असं घडलं होतं बरं का, तर तो म्हणेल पुरावा काय?
हां. हं.
मग मी पुरावा शोधायला घाटात जाऊ का, त्या माणसाचे फोटो काढू का?
नाही, नाही. नाही, नाही, नाही.
तर ते शक्य नाहीये. म्हणून हे अनुभव शक्यतो लोक गोष्टीच्या रूपामध्ये सांगतात.
हं.
लेखक आजूबाजूला घडलेल्या गोष्टींवरती, घटनांवरती गोष्ट तयार करतो.
हं.
गोष्ट कुठलीही कधी अशीच समोर येत नाही,
नाही. त्याला रिॲलिटीचा काहीतरी बेस असतो.
त्याला काहीतरी टच असतो, कुणासोबत तरी घडलेली असते, आजूबाजूला तुमच्या ती गोष्ट घडते, त्याला तुम्ही काही त्याचे कांगोरे काढता आणि त्या कांगोऱ्यातनं तुम्ही एक गोष्ट डेव्हलप करता.
हं. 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 खरंय, खरंय.
ती गोष्ट म्हणजे तुमच्या समोर येते ती पूर्ण गोष्ट.
बरोबर. तर बऱ्याच वेळेस आपण असं बघतो, की घाटात लोकं रात्री प्रवास करायला घाबरतात किंवा बऱ्याच horror कथांमध्ये किंवा फिल्ममध्ये सुद्धा घाट हा एक एक डिफरंट सब्जेक्ट आहे. म्हणजे होणारे गुन्हे, मर्डर वगैरे झालं तरी घाटात फेकून दिलं, अपघात किंवा तो रस्ता बनत असताना काहीतरी सरकारने जमीन घेतली असतील किंवा त्याचे वाद झाले असतील किंवा जमीन लूटपाट झाली असेल, हायवे असला की पैसे मिळतात, मग परिवाराचा परिवार संपवून टाकणं, जमीन नावावर करून घेणं, हे वाद त्यातून जे अतृप्त आत्मा असतात ते नंतर रात्री येऊन ते त्रास देऊ शकतात का? कारण की बऱ्याच वेळेस आपण बघतो की घाटात बाई दिसते किंवा एक सुंदर स्त्री येते, ती लिफ्ट मागते आणि नंतर मग या या गोष्टींना खूप वाव मिळतो.
मी ऐकलंय बऱ्याच ठिकाणी की घाटामध्ये सुंदर स्त्री दिसते, पण मला काय अजूनपर्यंत ती दिसली नाही. म्हणजे मी प्रत्येक प्रवासामध्ये शोधायचा प्रयत्न करतो सुंदर स्त्री कुठे आहे, पण ती काय सुंदर कधी दिसली नाहीये. पण हो, घाटामध्ये तुम्हाला काही भास होतात. जसं मी आता सांगितलं की या पर्टिक्युलर घाटामध्ये जर तुम्ही गेलात तर तुम्हाला त्या स्पॉटवरती गाडी बंद पडणं, मग घटना घडणं, मग ती तुम्हाला तिथपर्यंत ओढून नेणं, त्या ट्रॅपमध्ये तुम्ही अडकणं.
हं. हं. हं.
बरं, ती तुमची म्हणजे तुमचा मृत्यूची वेळ आहे का?
हं.
तर कदाचित नाहीये,
हं.
कदाचित ती तुमची वेळच नाहीये. तो ट्रॅप आहे, त्या ट्रॅपमध्ये तुम्ही अडकलात आणि तुम्ही तुमच्या वेळेच्या आधीच तिथनं बाहेर पडलात, म्हणजे गेलात, तुमचा मृत्यू झाला.
बरोबर. बरोबर. हं. हं. बरोबर.
मग तुमची वेळ येईपर्यंत, तुमचा पुढचा प्रवास चालू होईपर्यंत तुम्ही कुठं ना कुठेतरी थांबता ना.
Correct, correct. आणि नेमका जो डिसिजन मेकर असतो त्याच्याच ब्रेन वॉश होतो. बाकी सगळ्यांना समजतं की तू उतरू नको, तू हे तू हां, अगदी.
हा, बाकी सगळ्यांना माहिती असतं, तोच एक मेन असतो. बरं, ज्याचं झालंय तो तिथंच थांबलाय, तो काय तुमच्याबरोबर गाडीत बसून परत तुमच्या घरी नाही आलेला, तो तिथंच कुठेतरी अडकलाय.
हं. येस.
मग ही लोक तुम्हाला तिथं दिसतात, त्यांना ते समोरच्याला ज्याला दिसतं त्याला तो भास होतो असं.
हं. हं.
किंवा घाटामध्ये तुम्ही सांगितलं की जसं खून करून काही हे आणून टाकतात.
हं.
पहिल्यांदा काही घाट आपल्या पुण्याच्या आजूबाजूचे असे घाट होते की ज्याच्यामध्ये माणसांना लुटायलाच घेऊन जायचे, लुटायला, कारण तिथं वर्दळच नव्हती, खून व्हायचे तिथं, माणसं मारून टाकायचे.
लुटायला वगैरे. हं.
असे पुण्याच्या आजूबाजूला काही घाट होते.
हं.
आता त्या भागामध्ये खूप चांगली वर्दळ, त्यामुळे अशा घटना आता घडत नाहीत. पण एक 20-25 वर्षापूर्वी काही बातम्या पेपरला यायच्या की बाबा या घाटामध्ये असा असा एक डेड बॉडी सापडली त्या घाटामध्ये.
बरोबर. हं.
तर असे घाट काही होते ना की ज्याच्यामध्ये लोकांना त्रास व्हायचा. कारण का, तर ते डेड बॉडी जर टाकली आहे ते कशा प्रकारे मेले, कुठून आणलेलं आहे, त्याचं काय मिळाली आहे का हिस्ट्री, का त्या बेवारसच आहे, हे तुम्हाला मध्ये कुणाला माहिती आहे की ते कुठनं नक्की आलाय, कुठनं काय.
बरोबर. हं. हं. हं.
जे मिळाले सुटले ते सुटले, म्हणजे बेवारस होते, कुठून तरी दुसऱ्या राज्यातनं आले होते, त्यांचं जर काय झालं असेल, त्यांचा कधी पत्ताच लागला नसेल, त्यांची सुटका काय होणार?
बरोबर. त्यांचा विधी पण झाला नसेल प्रॉपर. खरंय, खरंय, खरंय. अगदी.
मग ते तुम्हाला कदाचित तिथं त्रास देऊ शकतात. आणि त्रास देणं म्हणजे काय थोडक्यात, हे बघा, भूत ही संकल्पनाच मुळात म्हणजे आपल्याकडे वेगळ्या पद्धतीने रंगवली गेली.
बरोबर. हं.
भूत असतं तर असतं, आहे तर आहे.
हं.
त्याबद्दल मी माझं मत मानतोय की मला वाटतं आहे.
हं.
काही लोक म्हणतील की नाही आहे, तर त्यांचं मत नाही आहे.
हं. नाही.
पण निगेटिव्ह एनर्जी आहे, पॉझिटिव्ह एनर्जी आहे, जे आपण आत्ता पण बोललो मगाशी, निगेटिव्ह एनर्जी, पॉझिटिव्ह एनर्जी.
बरोबर.
बरं, ती निगेटिव्ह एनर्जी आपण जसं मी मानतो की भूत आहे, तर ते भूत काय आहे का, तर त्याला मुक्ती मिळालेली नाहीये, त्याला पुढच्या प्रवासाला जायला मिळालं नाहीये.
हं.
तो तुम्हाला का अडवतोय का, तर तो तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतोय की दादा मी इथला नाहीये, मी तिथला आहे, त्यांना कळवायचंय की मी इथं अडकलोय,
हं. हं. बरोबर आहे.
मला तिथपर्यंत घेऊन चला किंवा त्यांना इथपर्यंत घेऊन या.
हां. खरंय.
माझ्या मरणाचं कारण हे, पण हे माझ्या घरच्यांना माहीतच नाहीये, किंवा मला इथं बांधून ठेवलंय, तर मला माझ्या माणसांपर्यंत मेसेज पोहोचवा, मला यातनं सोडवा, आता मी इथं किती दिवस थांबू इथं.
हं. हं. बरोबर आहे.
तो तुम्हाला कम्युनिकेट करायचा प्रयत्न करतोय, मदत मागायचा प्रयत्न करतोय.
हं. मदत मागायचा प्रयत्न असतो. येस.
आणि मग एक पॉईंट नंतर तुम्ही जर समजा माझ्याकडे काही मदत मागितली, मी नाही म्हटलं, तुम्ही तुमच्या दुसऱ्या मित्राकडे मागितली, तिसऱ्या मित्रा, एक पॉईंट असा येतो की तुम्ही वैतागून म्हणता की काय मी मदत मागतोय, कर ना मदत, तुमचा राग अनावर होतो.
हं. हं.
मग तिथं काहीतरी गोष्टी घडतात, तर मग आपण म्हणतो की भूत हे काय
हं. निगेटिव्ह असतं.
निगेटिव्ह असतं, पण कुठं ना कुठं तरी त्याला गतीच मिळालेली नाहीये आणि तो गती शोधण्याचा प्रयत्न करतोय आणि म्हणून तो तुम्हाला अडवतोय.
हं. हं. खरंय. हं.
हा जर व्ह्यू असेल ना, तर कदाचित ती निगेटिव्ह एनर्जी तुम्हाला निगेटिव्ह वाटणार नाही, ती तुमच्या आयुष्यामध्ये काहीतरी चांगल्या गोष्टी घेऊन येईल.
हं. हं. खरंय, खरंय, खरंय. सर, बऱ्याच ठिकाणी असे मिथ्स असतात किंवा लोकं म्हणतात. जसं तुम्ही मागच्या एपिसोडमध्ये एक उल्लेख केला होता, की पायाळू जी लोकं असतात, तर ब्लॅक मॅजिक करणारे सतत त्यांच्या मागावर असतात. कारण गुप्तधन वगैरे यासारख्या गोष्टींना ते लगेच शोधू शकतात. तर असं म्हणजे कितपत तुम्हाला
मी असं स्वतः असं वाचलंय की जे पायाळू आहेत आणि ज्या पायाळू असूनही ते ज्यावेळेस जन्माला आले त्यावेळेची ग्रहस्थिती ही अगदीच त्यांना अनुकूल असेल, तर त्या पर्टिक्युलर ग्रहस्थितीमध्ये जन्माला आलेले जे पायाळू असतात, तर त्यांना पूर्वीच्या काळी परातीमध्ये पाणी घेऊन त्यांच्या डोळ्यात जर काजळ घातलं तर त्यांना धन दिसायचं त्या पाण्यामध्ये.
हं. हं. अनुकूल असेल. हं. हं. बापरे!
आता हे आपल्याला माहित नाहीये खरं आहे का खोटं आहे, पण हे ऐकीव गोष्टी आहेत, आपल्याकडे अशा ऐकीव गोष्टी खूप आहेत.
अच्छा. ऐकलेल्या गोष्टी आहेत.
तर मग त्या धनाच्या शोधासाठी या पायाळू लोकांना खूप त्रास दिला जायचा.
हां.
की ते धन कुठं दिसतंय का, मग ते पर्टिक्युलर पायाळू शोधणं.
हं.
आणि याच्यामध्ये ब्लॅक मॅजिक हो का, ब्लॅक मॅजिक हा करणारा जो माणूस असतो ना, तो कुठेतरी त्याला फार लवकर वेगाने वरती जायचं असतं, म्हणून तो ब्लॅक मॅजिक करत असतो, शॉर्टकट शोधत असतो तो, म्हणून तो ब्लॅक मॅजिक शोधत असतो.
हं. शॉर्टकटसाठी.
म्हणजे त्याच्या शत्रूला त्याला त्याच्या वेळेच्या आधी संपवायचं असतं, त्याला डिस्ट्रॉय करायचं असतं, त्याला व्यवसायात प्रगती करायची असते.
हं.
हे सगळं त्याला आपण त्याला वाम मार्ग म्हणतो, त्या वाम मार्गाने कमवायचं असतं, म्हणून तो ब्लॅक मॅजिक कडे जातो.
हं.
मग पायाळू माणूस जर तुमच्या आजूबाजूला आहे, तुम्हाला कळलं आणि तुम्हाला माहिती आहे की ह्या पायाळू माणसाकडे जर ह्या पायाळू माणसाला धन दिसू शकतं, तर मग तुमच्या ब्लॅक मॅजिकचा वापर तुम्ही तिथं करू शकता, करणारच.
हं. हं. बरोबर.
पण त्यातनं काही प्रोटेक्टिव्ह वे ह्या पायाळू माणसांसाठी पण होते की बाबा शेवटी पायाळू हा माणूसच होता, तो माणूसच आहे.
हं. हां. हं.
आता आपल्याकडे आपण माणसांमध्ये इतकी भूत आहेत की आता आपण त्या भूतांच्या नादीच लागायला जात नाही. म्हणजे तुमच्या आजूबाजूला एवढी माणसं आहेत जी भूतासारखी वागतात की तुम्ही खऱ्या भूताच्या शोधात जातच नाही.
हं. बरोबर आहे.
जुन्या काळामध्ये असं होत नव्हतं. पायाळू माणूस जर सापडला तर त्याला ते फोर्सफुली करायला लावायचे, काही लोक करायचे त्याबद्दल.
हं. हं. हं.
मग त्या काळात ती घरातली लोक काय करायचे, बरं तुम्ही एक विचार करा की तुम्ही पायाळू आहे आणि तुम्हाला सतत कुठं ना कुठं तरी काहीतरी दिसतंय, की तुम्ही पाणी घेतलं आणि सतत त्यात बघितलं की तुम्हाला त्याच्यामध्ये कुठेतरी एक हंडा दिसतोय, तुम्ही घरातनं चालताय तर तुम्हाला चार सावल्या दिसतायत, तुम्ही रस्त्याने चाललाय तर तुम्हाला त्याच्यामध्ये दोन वानकापे दिसतायत.
हं. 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 हं.
सतत काही ना काहीतरी जे इतरांना दिसत नाही ते सतत तुमच्या सोबत वावरतंय. कुठं ना कुठेतरी तुम्ही माणूस म्हणून हरत जाता त्या ह्याच्यामध्ये, त्या फेजमध्ये.
हो.
मग तो पायाळू माणूस असायचा, त्याला काही विधी करायचे आणि त्याला पॉझिटिव्हली थांबवायचे की त्याला या शक्तींनी कॉन्टॅक्ट करू नये, थांबवू नये, असे काही विधी आपल्याकडे होते.
हं. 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 अच्छा.
मग ते त्यांना कधी थांबवलं जायचं तिथं आणि मग पुढं त्यांचा तो त्रास थांबायचा.
सोल्युशन्स होते तेव्हा. बरोबर. बरोबर. म्हणजे त्यांना दोघांकडनं त्रास होता. माणसांकडनं सुद्धा त्रास होता आणि या इतर शक्त्यांकडनं
हा माणसांकडनं पण असतो ना. इतर शक्ती त्यांना संपर्क करायचा प्रयत्न का करायचा की बाबा आता धन घे, जीव दे.
हं. हं.
तर कदाचित तो मानकाप्या असेल, त्याला जीव कायमस्वरूपी येत असेल की मला जर जीव मिळाला तर माझी मुक्ती होणार आहे,
हां. मुक्तीसाठी ते प्रयत्न करायचे.
की मला जर एखादा माणूस मिळाला, एखाद्या माणसाचं रक्त मिळालं, एखादा माणूस मिळाला तर मला मुक्ती मिळणार आहे, म्हणून तो कदाचित जीव मागत असेल.
हं.
पण त्या बदल्यात तो तुमच्याबरोबर व्यवहार करतोय की मी तुला त्या बदल्यात धन देतोय, धन देतोय.
लाच. लाच देतोय तो, रिश्वत देतो, करप्शन. हां. असं.
बरं कसं आहे की जसं आता आपण म्हणलं की दुसरी माणसं पण तयार आहेत, मग त्यातला काहीतरी माणूस असायचा की यार तो धन देतोय ना, ते धन तर घे, जाऊ देत.
हं. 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 बरोबर आहे. खरं आहे.
धन हे माणसाला त्यावेळेस पण महत्वाचं होतं, आता पण महत्वाचं आहे.
Yes. खरं आहे, खरं आहे.
तर ती धन शोधणारी माणसं त्यावेळेस असे पण हे करायचे की बाबा कोण आहे का पायाळू, सापडतोय का आपल्याला, त्याला ती ताकद आहे का.
हं. हं.
बरं या गोष्टी लपून राहत नाहीत. ग्रामीण भागामध्ये किंवा त्या जुन्या काळामध्ये तर अशा लपून राहणाऱ्या गोष्टी नव्हत्या, कारण माणसांमध्ये वावर खूप होता.
हं. हं. हो.
आत्तासारखे एंटरटेनमेंटला मोबाईल, टीव्ही वगैरे काही नव्हते.
नाही.
मग गप्पा मारता मारता ते तिथं ते माणसाला ते हे दिसलं आणि ते आमच्या बहिणीला हे दिसलं आणि आमच्या काकूला ते दिसलं, ते ही चर्चा व्हायची आणि त्या चर्चातनं त्या माणसांपर्यंत ही लोक पोचायची.
हां. हां. खरंय, खरंय. बरोबर. सर, घाटात नेहमी निगेटिव्ह एनर्जीचा वास असतो असं असतं का, की पॉझिटिव्ह एनर्जी सुद्धा त्यात असतं?
नाही, असं निगेटिव्हच असली पाहिजे प्रत्येक एनर्जी असं नाही. मी आताच तुम्हाला म्हटलं की प्रत्येक जे एनर्जी असते ती ती काहीतरी शोधत असते किंवा काहीतरी तिला त्रास झालेला असतो, पण ती निगेटिव्हच असेल असं काही नाही.
हं. हं. बरोबर.
म्हणजे आता माझीच एक वाटाड्या नावाची गोष्ट आहे.
हं.
त्या गोष्टीमध्ये असं आहे की चार मित्र रात्री उशिरा हायवेला चहा प्यायला जातात गावात.
हां.
जेवण बिवण झाल्यानंतर रात्री 11, 11:30, 12ला निघतात आणि त्यांना घरी यायला एक 2, 3, 2, 1, 2, 1 वाजतात.
हं. हं.
तर वाटेत त्यांना एक म्हातारा माणूस भेटतो, तो त्यांना म्हणतो की मला अशा अशा गावापर्यंत सोडा.
हं.
आणि त्या प्रवासामध्ये तो त्यांना सांगतो की या रस्त्याने जास्त जाऊ नका, रात्री या रस्त्याला फिरू नका, तुम्हाला या रस्त्याने जाताना काहीतरी अपघात होऊ शकतो किंवा घरी आपली काळजी करणारे लोक आहेत, असे तो त्यांना खूप सल्ले देतो.
हं. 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 हं.
आणि ज्यावेळेस त्याचा उतरायचा डेस्टिनेशन येतं, उतरायची जागा येते, त्यावेळेस हे मागं वळून बघतात, त्यावेळेस मागं कोणच नसतं.
बापरे!
तर बेसिकली काय की तो तुम्हाला वाट दाखवतोय की त्या वाईट जागेतनं तो तुम्हाला सुखरूप बाहेर नेतोय, कारण त्याला तिथं स्वतःसोबत काहीतरी घडलेलं आहे आणि त्याचा जिवंतपणी पण तो चांगलाच माणूस होता, मदत करणाराच माणूस होता.
हं. पास करून देतो तेवढं. हं. अच्छा. हं.
सो त्याला जोपर्यंत मुक्ती मिळत नाहीये तोपर्यंत तो का त्याचंच कर्तव्य पूर्ण करतोय की जो आजूबाजूची लोक ज्यांना तिथं काहीतरी होऊ शकतं त्यांना त्या पर्टिक्युलर स्पॉटमधनं सुखरूप बाहेर काढतोय.
हं, हं, हं. बरोबर.
तर असे आपल्याला म्हणजे असे काही लोकांना अनुभव पण येतात की त्यांना ते कुठली तरी एक शक्ती येऊन त्यांना मदत करते की बाबा इथनं जाताना तुम्हाला एखादा माणूस भेटतो तो तुमच्या सोबत चालत चालत येतो, कधीतरी तो मागं वळून बघतो तर सोबत कोणच नसतं.
हं. सोबत कोणी नसतं.
किंवा तुम्ही एखाद्या भागातनं गाडीवर चाललाय तर तुमच्या पाठीमागं तुम्हाला असं वाटतं की काहीतरी आहे, गाडी येते, पण तुम्ही एका पर्टिक्युलर पॉईंटला दिसल्यानंतर ती गाडी पण तुम्हाला दिसत नाही आणि तो माणूसही तुम्हाला दिसत नाही.
हं, हं, हं. बरोबर.
ते कदाचित तुम्हाला सोबत करतात, त्यांना आपण वाटाड्या पण म्हणू शकतो की जे तुम्हाला वाट दाखवतात.
हं. तेवढं अंतर तेवढं अंतर ते आपल्याला पास करून देतात सुखरूप.
हा, ते तुम्हाला चुकीच्या मार्गात किंवा अवघड जागेवरनं किंवा धोकादायक मार्गांवरनं ज्या वाईट शक्ती तिथं थांबलेल्या असतात, टपून असतात तुमची वाट बघायला, त्यांच्यापासून तुम्हाला सुखरूप बाहेर काढतात आणि तुम्हाला तुमच्या डेस्टिनेशनपर्यंत पोहोचवतात.
हं. बरोबर. बरोबर.
त्यांना आपण वाटेड्या म्हणू शकतो, ते तुम्हाला वाटत दाखवायला असतात. तर असे चांगले स्पिरिटही असतात, चांगल्या शक्ती असतात ज्या थांबल्यात फक्त अडकून पडल्यात त्यांच्या मोक्षासाठी.
हं. हं. बरोबर. हं.
ते त्यांचं त्या लगेच तिकडे जातात असं नाही, त्या चांगल्याच आहेत.
बरोबर, बरोबर. बरोबर. सर सर बऱ्याच वेळेस आपण ऐकतो, घरी सुद्धा ऐकतो, की मुलींनी केस सोडू नये मोकळे किंवा प्रवास करताना स्कार्फ तरी बांधावा असं असं म्हणतात किंवा वयात आलेल्या मुलींबद्दल जास्त केअर घेतली जाते.
हा,
ओके. तर असे काही अनुभव आहेत का, की जस्ट कोणतरी वयात येतं आणि मग ते त्यांच्यासोबत काहीतरी निगेटिव्ह ते एकदम वागायला लागतात, निगेटिव्हली वागायला लागतात किंवा चिडचिड वाढते किंवा मग असं काहीतरी इम्पॅक्टफुल होतं?
नाही काय आहे ना की काहींच्या इच्छा अपूर्ण राहिलेल्या असतात.
अच्छा.
तर त्या अपूर्ण राहिलेल्या इच्छा म्हणजे काय, तर आता माझी एक गोष्ट आहे अमानवीय प्रेम, त्याच्यामध्ये जी मुलगी आहे ती शाळेतनं घरी चालली आहे आणि एका पर्टिक्युलर पॉईंटला आल्यानंतर ती पळत सुटते.
हां. हं. बरं.
घरी जाताना पळत सुटते.
हं.
पळत सुटते का, तर तिला पाळी येते चालता चालता, ते नॅचरल प्रोसेस आहे त्याच्यामध्ये, आणि ती चालता चालता ती भीतीने पळत सुटते.
अच्छा. हां. अच्छा. पहिल्यांदाच तिला अनुभव.
पहिल्यांदा आली म्हणजे पहिल्यांदा घाबरते, पडते तिथं ती घाबरून, आणि ती मग उठते आणि पळत सुटते की काहीतरी माझ्याबरोबर वेगळं झालंय.
हं. हां, हां.
तर ती पळत सुटते आणि मग सडनली तिच्या वागण्यामध्ये घरी गेल्यानंतर बदल होतो.
हं.
म्हणजे ती काहीतरी अमानवी वागायला लागते थोडक्यात, काहीतरी तिचे आई वडिलांशी कायम सभ्य वागणारी, एकदम शांत वागणारी मुलगी त्यांना उलटं बोलते, त्यांच्यावर धावून जायला लागते.
हं. हं. बापरे!
तर अचानक तिच्या कॅरेक्टरमध्ये ड्रास्टिक चेंज येतो.
हं.
कधी घरामध्ये न उच्चारलेले शब्द ती वापरते, त्या शिव्या वापरते, शिव्या द्यायला लागते, जे कधी त्यांच्या घरामध्ये वापरल्या पण गेलेल्या नाही.
भाषा बदलते. हां. हं.
तर असं तिचं कॅरेक्टर अचानक ड्रास्टिक बदल होतो तिच्या कॅरेक्टरमध्ये.
हं, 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 हं.
आणि मग शेवटी आजूबाजूचे लोक त्यांना सांगतात की हे डॉक्टरांनी बरं करण्यासारखं नाहीये, ह्याच्यामध्ये काहीतरी वेगळं आहे.
हं.
मेंटल असेल तरी काय, म्हणजे साधं आहे की तुम्ही ज्यावेळेस हा पिक्चर बघता भूलभुलैया,
हं.
त्या भूलभुलैयामध्ये त्यांनी शास्त्रीय कारण दाखवलंय विद्या बालन हे असण्याचं, पण त्या एंड ऑफ the reason काय की ज्यामध्ये भूत शिरलेलं असतं, त्यांना भूत शिरलेलं दाखवायचंय, पण ते सायंटिफिकली काहीतरी त्याच्या मागचं कारण देतात.
हं. बरोबर. एक्झॅक्टली. हां. येस.
तसं ह्या मुलीमध्ये इतके बदल झाले की घरातली लोक शोधतात, कारण सुशिक्षित फॅमिली आहे, की हिला वेड लागले.
हं. हं. हं.
पण मग वेड लागला तर मग हिच्यामध्ये एवढी ताकद कुठून आली की जी भावाला गळ्याला धरून वरती उचलते, हवेत उचलते मोठ्या भावाला, जी वडिलांवरती धावून जाते, वडिलांना मारते, आईला मारते.
हं. हं.
मग कुठंतरी ते फॅमिली हे होऊन एका गुरुकडे जातात, एक माणूस असतो ज्याला सिद्धी प्राप्त असते त्याकडे जातात.
हं.
तिथं जाऊन त्या माणसाला भेटतात, तो माणूस ते बघतो, ती जागा बघतो, आणि तिथं गेल्यानंतर त्यांना सांगतो की काय प्रॉब्लेम मला कळलाय, आपण त्यातनं बाहेर पडायचा प्रयत्न करू म्हणून.
हं. हं. बरोबर.
तर ते त्याच्या सिद्धीने ज्यावेळेस त्या मुलीला बोलतं करतात त्यावेळेस तिच्यामध्ये जे काही शिरलेलं असतं ते बोलायला लागतं.
हं, हं. हं. अच्छा.
आणि ते बोलून ते सांगतं की मी माझं लग्न ठरलं होतं आणि मी घरी चाललो होतो, आणि घरी जाता जाता माझा त्या स्पॉटवर ऍक्सिडेंट झाला जिथे माझा जीव गेला.
अच्छा. हां. हां.
पण मला लग्न करायचं होतं, मी खूप इच्छा होती माझी की मला लग्न करायचं आणि मी खूप आनंदाने घरी चाललो होतो.
बापरे! बरोबर.
मालकाकडनं पैसे घेऊन मी घरी चाललो होतो, मला लग्न करायचं होतं.
स्वप्न पाहत चालले असेल.
स्वप्न पाहत चाललो होतो की आता मी इथनं गेलं की माझं लग्न होणार, लग्नाचे विधी विधी सगळं. आणि ती माझी इच्छा अपूर्ण राहिली. आणि ही तिथं आली, तिच्या कर्मधर्म संयोगाने नेमकी तिथंच ती मोठी झाली,
हं. हां. वयात आली.
वयात आली तिथंच नेमकी त्या स्पॉटला.
हं.
आणि मला माझी बायको याच्यामध्ये दिसली.
हं.
म्हणून मी हिला धरली.
टायमिंग.
टायमिंग, ती वेळ आपण म्हणलं ना तुम्हाला की वेळ काळ असते ती मी तिला धरली त्या गोष्टीमध्ये असं आहे. आणि मग ते म्हणतात की तुझी इच्छा काय? म्हणतो मला लग्न करायचं, मला बाकीचं काय माहित नाही, माझी बाकी काही इच्छा नाही, मला लग्न करायचं, त्याशिवाय मी सोडणार नाही आणि मला मोक्ष मिळणार नाही त्याशिवाय, ही माझी अतृप्त इच्छा आहे.
हं.
तो गुरु म्हणतो की ठीक आहे, मी तुझं लग्न लावून देतो. आणि मग आपल्याकडे जसं हिंदू धर्मामध्ये करतात की रुईच्या पानाशी एखादा अविवाहित मुलगा मेला तर त्याचं रुईच्या पानाशी रितसर लग्न लावतात, त्याचं अंत्यसंस्कार करताना तसं त्याचं लग्न लावतात आणि मग ती मोकळी होते.
हं. हं. हं.
तर आपल्याकडे ते म्हणतात की मोकळे केस सोडणं किंवा अचानक बऱ्याचशा वेळेस असं होतं की मुलगी मोठी होतीये त्यावेळेस ओले केस, ओल्या अंगाने बाहेर जाणं, कारण हे जे काही अतृप्त असतात ना ते अट्रॅक्ट करतात त्यांना, कारण तो केसांचा वास असतो, अंगाचा वास असतो.
हं. हं. हां. अट्रॅक्ट होतात का? हं. येस.
आता तुम्ही मुंजा पिक्चर आत्ताच आलाय, त्याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं असेल तर त्याला पण लग्न करायचं असतं.
हो, हो. हं.
तर बऱ्याचशा अविवाहित किंवा असे जे लग्न न करणारे मुलं असतात त्यांच्या काही फॅन्टसीज राहिलेली असतात, त्यांची लग्न करायची इच्छा असते, ती राहिलेली असते, कोणावरती तरी प्रेम करत असतात, काहीतरी असतं, ते राहतं आणि मग त्यासाठी ते थांबून राहतात.
एक्झॅक्टली. हं. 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 हं.
मग ते आपल्याकडे तो विधी आहे की रुईच्या झाडाशी लग्न लावून त्याला सोडवतात, पण जर एखाद्याने तो विधी पाळलाच नाही तर कुठेतरी ते अडकून पडतं आणि मग त्याला त्या अशा मुलींना ते धरतं.
अच्छा, त्यामागे तेच कारण असतं. अच्छा. हं.
जे आता हे पण मी परत ऐकणाऱ्यांसाठी परत सांगतो की हे मी एक भयकथा लेखक म्हणून एक्सप्लेन करतोय, ह्याच्या मागची शास्त्रीय कारणं तुम्ही शोधायला जाल, ते डिस्क्लेमर म्हणतात ना, तसं डिस्क्लेमर आहे की हे असंच घडतं का नाही तर ते मला माहित नाहीये, पण जेवढं मी लिहायच्या आधी वाचतो किंवा माझ्या आधीच्या लेखकांनी लिहून ठेवलंय किंवा मला काही अनुभव लोकांनी सांगितले, त्या अनुभवाच्या बेसवरती मी तुम्हाशी बोलतोय.
बरोबर. हं, हं. बरोबर. हं. किंवा काही अनुभव ऐकले असेल. हां. बरोबर आहे, बरोबर. त्यातून तुम्हाला तुमच्यावर डिपेंड आहे.
हा प्रत्येकाच्या घेण्यावरती डिपेंड आहे.
त्याच्यात फोर्सफुली नाहीये.
कोणाला असं वाटेल की याच्यामध्ये अंधश्रद्धा आहे तर तुम्ही गोष्ट म्हणून घ्या, तुम्ही मनोरंजन म्हणून घ्या.
हां, एंटरटेनमेंट म्हणून. अगदी, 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 अगदी.
तुम्हाला जर वाटेल त्याच्यामध्ये काहीतरी माझ्यासोबत घडलेलं रिलेट करतंय तर ते तुम्ही तुमच्याशी जोडून बघा, त्याच्या खोलात जायचा प्रयत्न करू नका आणि खोलात जाऊ पण नका, कारण ते त्या जे आहे ते चांगलं नाही,
हं. बरोबर, बरोबर. बरोबर. नाही, बरोबर आहे. आणि त्यात जितका इंटरेस्ट बिल्ड होईल तुमचा तेवढे.
ते तुम्हाला त्रासदायक आहे.
Exactly, exactly. Sir, खरंच आम्हाला खूप म्हणजे
कारण आम्ही लेखक गोष्ट लिहिली की ते पात्र जागेवर सोडून देतो, मग ती चांगली गोष्ट असू दे वाईट गोष्ट असू दे, जी गोष्ट पूर्ण होईपर्यंत त्या गोष्टीबरोबर त्या पात्रांबरोबर जगतो आणि गोष्ट संपली की ती पात्र तिथंच मारून टाकतो, ती आम्ही सोबत घेऊन जात नाही, नाहीतर एवढी पात्र आजूबाजूला होती की आमचं जगणं मुश्किल.
हं. बरोबर. वाईट गोष्ट. हं. Yes, yes. हं. सर, तुम्ही ऐकलेले खरे अनुभव आणि तुमच्यातला लेखक याचं मिश्रण करून तुम्ही जो जो थरार मांडतात तो खरंच म्हणजे ऐकावा असं वाटतो. ज्यांना थरार ऐकायला आवडतं किंवा horror ऐकायला आवडतं, तर मला खरंच अजून पुढचे काही कहाणी तुमच्याकडनं किंवा किस्से ऐकायला आवडतील. तर आपण पुढच्या एपिसोडमध्ये थोडंसं कोकण ब्लॅक मॅजिक किंवा जे रिअल इन्सिडन्स किंवा भास तुम्हाला झाले असतील त्याच्यावर आपण चर्चा करूयात.
नक्की नक्की नक्की.
येस.